तर आज नवीन वर्षाचा पहिला दिवस उगवलेला आहे. तर 1 जानेवारी 2025मधील हा पहिला दिवस आहे. तर आजचा दिवस मी कशाप्रकारे साजरा केलेला आहे, नवीन दिवसाची सुरुवात मी कशाप्रकारे केलेली आहे. सर्वप्रथम अन्नपूर्णा मातेला नमस्कार करूनच मी दिवसाची सुरुवात करत असते. तर नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. रामकृष्ण हरी माऊली. नवीन वर्षाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. आणि बघा, आता आज मला दिवसाची सुरुवात जी करायची आहे ती बऱ्याच गोष्टींपासून करायची आहे. सर्वप्रथम बाप्पांचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्याआधी मी टेरेसवर आली होती. तर अशा प्रकारे झाडांना फुलं लागली होती. तर म्हटलं थोडी पूजेकरता फुलं वगैरे तोडून घेऊया आणि नंतर बाप्पांच्या दर्शनाला जाऊया. परंतु आता नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि पहाटे सकाळी उठल्यापासूनच आपण बरीचशी कामं करतो. त्यामध्ये जी काही मी काही दिवसांपूर्वी झाडं लावली होती, म्हणजे पालेभाजी लावली होती, तर ते बघूया. तर बघा, आता ही कांद्याची पात किती छान झालेली आहे ना. तर मी ज्यावेळेस टेरेस गार्डनबद्दल हा व्हिडिओ बनवलेला आहे, तर माझी शेती कशी, तर त्यामध्ये मी पुदिना अशा बऱ्याचशा गोष्टी लावल्या होत्या. तर त्यांची ग्रोथ आता खूप सुंदर पद्धतीने झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता की ते छान हिरवीगार अशी दिसत आहे. तर काही कांद्याची पात आहे, काही पुदिना आहे, तर काही आळूचं पानंसुद्धा लावली होती याच्यामध्ये, पण अजून ते रोप थोडंसं खराब झालेलं आहे, अजून उगेल काही दिवसांनी. त्याच्यानंतर या ठिकाणी बघू शकता तांदुळक्याची भाजी, पालकची छोटी छोटी रोपं अशी बरीचशी काही या टपामध्ये उगवलेली आहेत. आणि मी रताळूचं जे खालचे कंद लावले होते ते सुद्धा खूप सुंदर झालेले आहे आणि त्याच्यामध्ये झेंडूची फुलंसुद्धा खूप छान आलेली आहे. तर बघा, आता बटाटे लावले होते, रताळूचे जे छोटी छोटी कंद लावली होती तर त्यांची ग्रोथ बघू शकता अशा प्रकारे झालेली आहे. तर हे मोठे कॅरेट आहेत प्लॅस्टिकचे, त्याच्यामध्ये मी लावले होते. तर पूर्ण मी कशा पद्धतीने लावलेलं आहे याबद्दलचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही तोसुद्धा बघू शकता. त्याच्यामध्ये मी पूर्ण डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे की झाडांना मी कोणती खतं टाकते, कशा प्रकारे त्यांचं रोपण करत असते, त्यांची कशी काळजी घेते आणि त्यानंतरच आपल्याला अशी सुंदर सुंदर फुलंही आपल्या गार्डनमध्ये बघायला मिळतात आणि पूजेकरितासुद्धा आपण ती तोडू शकतो. कारण आता वेळ नसला तर आपण मार्केटमध्ये जाऊ शकत नाही, तर अशा वेळेस अशी सुंदर फुलं आपल्या गार्डनमध्येच उपलब्ध होतात.
तर बघितलं ना, झाडांना किती छान छान फुलं आलेली आहेत. तर आता म्हटलं चला आपण वरती टेरेसवर आलेलोच आहोत, तर माशांना काय नाही त्यांना खाण्यासाठी देऊया. तर त्यांच्यासाठी मी जे विकत आणलेलं खाद्य आहे ते त्यांना अशा प्रकारे टाकून दिलं. तर आता इतकी भरपूर मासे झालेली आहेत ना, तर त्यांची ग्रोथसुद्धा खूप छान पद्धतीने सुरू आहे. तर बघा आजचा दिवस किती छान आहे. सकाळी उठल्यापासून झाडांचं दर्शन झालेलं आहे, त्याच्यामध्ये माशांनासुद्धा खायला दिलेलं आहे. आणि आता चला देवघराची देवपूजा बघूया. खरं तर मी जे नवीन शिवलेले आसन वगैरे आहेत ते सगळे रात्री स्वच्छ धुतले, पण ते ओले असल्यामुळे मी त्यांना नंतर टाकणार आहे. तर सकाळची आमची देवपूजा अशा प्रकारे झाली आणि भांडे तर धुण्याचे बाकीच होते, तर हे असेच राहू दिले आणि मार्केटमध्ये गेलो. त्याच्यामध्ये फ्रूट्स घेतलेले आहेत आणि अगरबत्ती, धूप अशा बऱ्याचशा गोष्टी आम्ही फुलं वगैरे सर्व काही खरेदी वगैरे केलं आणि त्याच्यानंतर बाप्पांच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. सर्वप्रथम बाप्पांचे दर्शन घेतलेले आहे. नवीन वर्षाची सुरुवात बाप्पांच्या दर्शनानेच घेतली आम्ही आणि खूप भारी वाटत होतं, कारण मी बऱ्याचदा ठरवते मंदिरामध्ये जायचं, पण खरंच वेळ मिळत नाही. आणि आज आम्ही जसं ठरवलं ना तशाप्रमाणेच आम्ही सर्व काही गोष्टी केलेल्या आहेत. साधारणतः सकाळचे 10:30 झाले होते त्यावेळेस आम्ही मंदिरात आलो, कारण थोडंफार घराची आपण आवरावर करून येत असतो. तर आज आम्ही ठरवलं होतं की पांढरे वस्त्रच घालायची आणि माझं देवघरसुद्धा तुम्हाला बघायला मिळेलच की सगळं पांढरं दिसणार आहे. तर शुभ वस्त्र म्हणून आम्ही आजचा हा जो कलर आहे पांढरा ठेवलेला आहे. तर म्हटलं शुभ कार्याची सुरुवात आपण अशा प्रकारे करूया स्वच्छ मनाने. तर आजचा हा पहिला दिवस आहे म्हणून आम्ही अशा प्रकारे मंदिरात आलो आणि जी काही शुभ झाडं वगैरे असतात त्यांचीसुद्धा पूजाविधी झाली, कारण मंदिरात आल्यानंतर झाडं जर असली तर आपण त्यांचंसुद्धा अशा प्रकारे दर्शन घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर आम्ही आईकडे आलो, तर आईकडे माझी लहान बहीणसुद्धा आलेली होती आणि बहिणीची मुलगी. तर आमच्या थोड्या गप्पा रंगल्या आणि खरं माहितीही नव्हतं की बहीण वगैरे आलेली आहे. तर खूप भारी वाटलं आम्हाला तिथं गेल्यानंतर. त्यानंतर घरी आली आणि घरी आल्यानंतर तुम्ही बघू शकता जे काही मी सकाळी देवपूजा करून गेली होती त्याच्यानंतर मला हे सगळं काही बदलायचं होतं, कारण ते कपडे ओले होते. तर आल्यानंतर मी सगळं काही चेंज केलेलं आहे. तर बघू शकता आजची ही पूजा, लक्ष्मीची जी पादुका आहे ते मी अशा प्रकारे आसनावर ठेवून ते आसनसुद्धा अगदी छान प्रकारे डेकोरेट केलेलं आहे. आणि देवघरामधील तुम्ही फुलं बघू शकता, जी काही झाडांना लागलेली फुलं आहेत ती सर्व काही अर्पण करून झालेली आहे. आणि आज ठरवलं होतं की आपण देवघराला तोरणसुद्धा वेगळ्या प्रकारे लावून बघूया. तर जे काही मी किचनमध्ये लावण्यासाठी बनवलेलं होतं तर ते आज देवघराला लावून बघितलं, तिथेसुद्धा खूप सुंदर दिसत होतं. तर आपण हे सुद्धा करू शकतो बरं का, म्हणजे असं नाही की आपण गॅसजवळच लावू शकतो, तर आपण देवघरालासुद्धा अशा प्रकारे बनवू शकतो किंवा मेन डोअरजवळसुद्धा. तर कमळाचं फूल बघू शकता अशा प्रकारे बनवलेलं आहे, तर ते सुद्धा आज ठेवलेलं आहे. समयांच्या खाली आसन ठेवलेलं आहे आणि चौरंगावरील जे आसन आहे, म्हणजे बघा मी जे काही इथे सगळं काही मांडणी जी केलेली आहे ना, तर बऱ्यापैकी सर्व काही मी स्वतः बनवलेल्या वस्तूच आहेत.
आणि खरंच हे आसन वगैरे आहे ते मी बऱ्याचदा वेगळ्या प्रकारे बनवून ठेवत असते. तर आजची जी थीम आहे पूर्ण व्हाईट मला ठेवायची होती, म्हणून त्याकरिता मी अशा प्रकारे व्हाईटच वस्तू जास्त प्रमाणामध्ये ठेवलेल्या आहेत. आणि खरं तर फुलंसुद्धा मला खूप व्हाईट प्रमाणामध्ये मिळाली, ती म्हणजे माझ्या झाडांना लागलेली शेवंतीची फुलं मला इथे अर्पण करता आली. तर बघा आजची पूजा किती सुंदर दिसत आहे ना. खरंच म्हणजे काही गोष्टी आपण स्वतः ज्या करतो ना तर त्या अगदी सुंदर झाल्या म्हणजे आपल्यालासुद्धा खूप बरं वाटतं. त्याच्यानंतर आणखी मला बऱ्याचशा वस्तू बनवायच्या आहेत, तर तुम्ही ते पुढे बघालच, कारण मला पूर्ण सेट बनवायचा होता. साधारणतः मी तुम्हाला चौरंग दाखवलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये मी कशा प्रकारे आसन बनवलं, तर त्याला मला 1 मीटर कपडा लागलेला होता. आणि जो काही मी टिकलीसारखा जो कापड आणलेला आहे वरती टाकण्याचं आसन, साधारणतः मला वाटतं 1.5-1 मीटर तो मी आणलेला आहे. आणि त्याच्यामध्ये मी काय काय बनवलेलं आहे आपण पुढे बघूच, पण त्याच्या आधी म्हटलं चला हॉलमध्ये मी कोणता बदल केलेला आहे आज, आणि पूर्ण थीम जी आहे गोल्डन आणि व्हाईट बनवायची आहे, म्हणून त्याकरता मी काय काय केलेलं आहे. तर सुरुवातीला अशा प्रकारे सर्व काही कुंड्या आणि झाडं जी आहेत ती ठेवलेली होती. तर याला आता गोल्डन आणि व्हाईट असं कॉम्बिनेशनमध्ये बनवायचं होतं. हे सर्व काही माझ्या मुलींनी बदल केलेला आहे. तर तिलासुद्धा आवड आहे ह्या गोष्टींची, तर ती जॉब करून बऱ्याचशा गोष्टी घरामध्ये असं काही ना काही करत असते. तर माझं जे एक चॅनल होतं शॉर्ट व्हिडिओचं, तर ते मृणाल होम म्हणून तिने स्वतः आता चालू केलेलं आहे. तर तिथे तुम्ही जाऊन बघू शकता तिने हे सर्व काही कशा प्रकारे कलरिंग वगैरे करून यांना मोल्ड वगैरे सुद्धा लावलेले आहे. तर ते कशा प्रकारे बनवलेले आहेत, तिच्या रेसिपी, तिच्या आवडीनिवडी, ती जी जी काही ॲक्टिव्हिटीज करते ते सर्व काही अपलोड करत असते. तर ते चॅनलसुद्धा तुम्ही बघू शकता. तर मृणाल होम म्हणून चॅनल आहे, तर त्याच्यामध्ये ती सर्व काही ह्या ज्या काही गोष्टी आहेत ती अपलोड करत असते. तर हा सुद्धा व्हिडिओ तिने टाकलेला आहे. तर असं तिची ही ॲक्टिव्हिटी आहे, तुम्हाला त्यामार्फत बघायला मिळेलच. आता पुढे बघूया, अशा प्रकारचं आसन बनवलेलं आहे देवघरासाठी मी. आणि त्याच्यानंतर चौरंगासाठी एक मोठं जे चौरंग आहे देवघरामध्ये ठेवते मी नेहमीच, त्याला एक आसन बनवलेलं आहे. आणि पूर्ण चौरंगाला पूर्ण कव्हर करण्यासाठी एक वेगळं आसन बनवलेलं आहे अशा पद्धतीचं. आणि तुम्ही छोटं तर बघितलंच होतं, ते एक छोटं एक बनवलेलं आहे. त्याच्यानंतर माझ्याकडे चौरंग आहेत आणि 2 पाट असे वेगळे पण आहेत, तर त्यांनासुद्धा मला आसन बनवायचं होतं. तर ह्या चौरंगासाठी एकदम सिंपल आणि सोबर बनवणार आहे मी. आणि पुढे जे चौकोनी जे पाटं आहेत ना त्यांनासुद्धा मला एकदम म्हणजे ॲक्टिव्ह दिसतील असे बनवायचे होते. बघा आता बऱ्याचदा आपण बघतो बऱ्याच जणांचे तर कॉमन असतात, पण म्हटलं आपलं वेगळं काहीतरी असावं म्हणून मी ही थीम ठेवली की व्हाईट आणि गोल्डनचं कॉम्बिनेशन म्हणून, आणि तसंच आपण सर्व काही बनवूया. तर बघू शकता अशा प्रकारे मी कापड आणलेलं आहे. तर याच्यामध्ये सुरुवातीला मी आखून बघितलं, म्हटलं अशा प्रकारे आपण कटिंग करूया, पण नाही, तसं नसतं. मेजरमेंट घ्यायचं आपण पाठाची लांबी रुंदी आणि त्याच्यामध्ये एक्स्ट्रा 1 इंच वाढवायचं लांबीला पण आणि रुंदीला पण, आणि त्याच्यानंतर कटिंग करून आपण ते तयार करायचं. तर सुरुवातीला अस्तर मी जोडून घेतलेले होते आणि घरामध्ये अशा प्रकारे धूपसुद्धा लावलेला होता. त्याचा सुगंधसुद्धा आपल्या घरामध्ये म्हणजे असणं खूप महत्त्वाचं आहे. यामुळे पॉझिटिव्हिटी येत असते आणि आपण अशा गोष्टी घरामध्ये नित्यनियमानेच केल्या पाहिजे खरं तर. तर हे बघा, अशी कामंसुद्धा चालू असतात, त्याच्यामध्ये शिवणकामसुद्धा सुरू असतं की एकच काम घेऊन बसणं ही सुद्धा योग्य नाही. आपण कामात वेळात वेळ काढून काम करणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, आता हे आसन छोटंसं एक बनवलेलं आहे. त्याच्यानंतर देवघरामध्ये एक बनवलेलं आहे, एक चौरंगाचं बनवलेलं आहे. तर अशा प्रकारे सर्व काही मी इथे ठेवलेले आहेत. आता स्टेप बाय स्टेप बघूया. 2 पाटांवर 2 बनवलेले आहेत, छोट्या चौरंगावर एक, मोठ्या चौरंगावर एक आणि मोठ्या चौरंगावरती टाकण्यासाठी वेगळं बनवलेलं आहे. आणि सगळं सेट अशा प्रकारे तयार झाले. तुम्ही मागची बाजूसुद्धा बघू शकता, अगदी फिनिशिंग वगैरे एकदम छान आलेली आहे. लेससुद्धा अगदी छान आहे. मी पूर्ण 9 मीटरची लेस आणली होती आणि अशा प्रकारे सर्व सेट तयार केलेला आहे मी. 2 चौरंगाचे आसन माझे झालेले आहे. मात्र बघा, हे चौरंग जे आहे याला एक वेगळा 1 मीटरचं कापड आणलं होतं ते एक आहे आणि 1.5 मीटरचं कापड टिकलीवाला ते वेगळं आणलं होतं आणि दुसरं प्लेन एक आणलं होतं ते 1 मीटरचं वेगळं आणलेलं होतं. तर अशा प्रकारे मी हे साधारणतः 2, 3, 3.5 मीटर कापड मी आणलेलं आहे. त्याच्यामध्ये अगदी थोडेफार तुकडे उरलेले आहेत आणि बाकीचं अस्तर वगैरे लागलंच तर ब्लाऊज पीसेस आपल्याकडे व्हाईटचं असतातच, तर त्याच्यात मी हे सगळे ॲडजस्टमेंट करून तयार केलेले आहेत. काही 1 मीटर नेटचं कापड आणलं होतं टिकलीवालं. तर अशा प्रकारे कमी खर्चामध्ये माझ्या ह्या पूर्ण वस्तू तयार झालेल्या आहेत आणि पूर्ण सेट तयार झाला. तर एखाद्या सणाला मी सर्व काही ज्यावेळेस टाकेल ना तर तुमच्यासोबत नक्की शेअर करेल की कसं दिसत आहे सर्व काही हे. तर तुम्हाला माझी ही आयडिया कशी वाटली, आवडली असेल तर लाईक शेअर करा. आपण परत पुन्हा भेटू अशा छान छान व्हिडिओंसोबत आणि युजफुल माहितींसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि आनंदात राहा आणि कमेंटमध्ये लिहायला विसरू नका श्री गणेशाय नमः, कारण आजचा दिवस श्री गणेशाय नमःपासूनच झालेला आहे ना.